नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर काशीनाथ भिंगारे, मुक्काम पोस्ट जैतापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं इथं 2 एकर अद्रकीचं क्षेत्र आहे. मागील बरेच दिवसापासून अद्रकीचंही लागवड करीत होतो, परंतु उत्पादन काही असे जास्त नव्हते. मला यूट्यूबमार्फत पवन ॲग्रोची माहिती मिळाली. मी मागच्या वर्षी पवन ॲग्रोचे बरेच प्रॉडक्ट वापरले होते आणि मला चांगलं उत्पादन मिळालं. आणि यावर्षी सुरुवातीपासूनच पवन ॲग्रोची सर्व प्रॉडक्ट मी वापरत आलेलो आहे आणि त्याचेच रिझल्ट हे आज दिसत आहेत जे आहे ते समोर. मी यंदा 7 जूनला लागवड केली होती आणि लागवडीनंतर साधारणतः 10 ते 12 दिवसानंतर आणि बाकीच्या ज्या मित्रबुरशी ज्यांनी दिल्या होत्या त्या सर्व वापरल्या. त्याच्यानंतर ह्युमिक, मायक्रोरायझा आणि नंतर जम्बो आणि स्टंप हे दोन्ही प्रॉडक्ट मी या प्लॉटला आतापर्यंत दोन दोन वेळा सोडलेले आहे. लागवडीनंतर साधारणतः एक महिन्यानंतर मी फवारणीमधून 100 ml stump घेतलं होतं आणि जम्बोची जी सोडणं आहे ड्रीपमधून ते एकरी 1 लिटर याप्रमाणे पहिल्या महिन्यात सोडलं. दुसऱ्या महिन्यामध्ये परत 100 ml फवारणी घेतली आणि एकरी 2 लिटर ड्रीपमधून सोडलं आणि 15 दिवसाच्या अंतरानं इडून पुढे ते शेड्यूल चालू आहे. जम्बो सोडल्यामुळं कांडी खाली लांबती, स्टंपची जाडी वाढती आणि खालच्या खाली माल पूर्ण मोठा बनतो. स्टंप एक्सपर्टमुळं जाडी वाढते, काळोखी वाढते आणि ग्रीनरी पण टिकून राहते. प्लॉट हा निरोगी आणि तंदुरुस्त दिसतो. याच्या अगोदर मी जम्बो आणि स्टंप हे वापरलेलं नव्हतं. मागच्या वर्षीपासून सुरुवात केली, तर मागच्या वर्षी सुरुवात केल्यापासून मला चांगल्यात चांगला रिझल्ट भेटला. मी फक्त दोनच डोस केले मागच्या वर्षी, तरी पण मी 135, 140पर्यंत पोहोचलो पहिल्याच टप्प्यामध्ये. त्यामुळं आता यंदा सुरुवातीपासूनच जम्बो आणि स्टंप सुरुवात केलेली आहे. हां, आणि बाकीचे बी जे समजा पवन ॲग्रोचे ह्युमिक आहे, मायक्रोरायझा आहे, आणखीनही त्यांचे बरेच प्रॉडक्ट आहे, ट्रायकोडर्मा सोडो म्हणून येते, सर्व बेस्ट क्वालिटीचे आहे आणि सर्वांचा वापर टप्प्याटप्प्याने हा चालूच आहे. मी मागच्या वर्षी पण वापरलं होतं आणि यंदा पण वापरतोय. मला चांगला रिझल्ट आला आणि शेतकऱ्यांना एवढं सांगतो का तुम्ही पण वापरून पहा आणि रिझल्ट घेऊन पहा. खूप म्हणजे चांगला असा रिझल्ट आहे जम्बो आणि स्टंपचा आणि पवन ॲग्रोच्या बाकीच्याही प्रोडक्टचा चांगला रिझल्ट आहे. धन्यवाद.